नमस्कार, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. जून महिना सुरू झाला, एक पाऊस पडला की कैरीचं लोणचं हमखास घातलं जातं. तर हे लोणचं कसं तयार करायचं, त्यासाठी लागणारा मसाला घरीच कसा तयार करायचा ते आज मी सांगणार आहे. या दीड किलो कैऱ्या आहेत. कैऱ्या घरी आणून स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून या परत मी दुकानात जाऊन या अशा कट करून आणल्या आहे. आंबे फोडणीने फोडून आणले आहे. याला साफ करून घ्यायचं आहे. याच्या आतमध्ये असलेल्या अशा ज्या कोई राहिलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आपल्याला सगळ्या, आणि स्वच्छ कोरड्या फडक्याने याला पुसून घ्यायचं आहे. या अशा थोड्याशा साफ करून घ्यायच्या आहेत. सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहे. आणि याच्या आतमध्ये ज्या कडक कोई आहेत त्या आपल्याला राहू द्यायच्या आहेत, पण ह्या ज्या छोट्या छोट्या या अशा ज्या कोई आहेत त्या सगळ्या आपल्याला शोधून काढून घ्यायच्या आहे. या सगळ्या कैऱ्यांमधल्या कोई काढून घेतल्या आहे आणि स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आणि आता या मी पाच सहा तास पंख्याच्या हवेमध्ये सुकायला ठेवून देणार आहे. कैरीचं लोणचं करण्यासाठी इथे मी दीड किलो कैरी घेतली आहे. सव्वा लिटर शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. लोणच्यासाठी शक्यतो शेंगदाण्याचं तेलच वापरावं, म्हणजे चव छान येते. मोहरीची डाळ दोनशे पन्नास ग्रॅम घेतली आहे. या वाटीनी दीड वाटी मीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर हे एक वाटी लाल तिखट घेतलं आहे पूर्ण भरून, म्हणजे फ्लॅट वाटी घेतली तर सव्वा वाटी साधारण हे तिखट आहे. दोन चमचे पावडर हिंग घेतला आहे. दोन चमचे हा मी खडा हिंग बारीक करून घेतला आहे, हा खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यानंतर एक चमचा हळद घेतली आहे आणि साधारण दीड चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत. सगळ्यात आधी आपण हे तेल गरम करायला ठेवून देऊ. हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याला कोमट करायचं आहे. त्यामुळे आधी आपण हे तेल गरम करायला ठेवू आणि मग बाकी करू. सगळ्यात आधी आपण हे मीठ भाजून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. भाजायचं म्हणजे आपल्याला खूप भाजायचं नाही आहे, थोडंसं गरम कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर ह्याला थोडंसं असं रतपरत करून घ्यायचं, म्हणजे मिठामध्ये जर काही मॉइश्चर राहिलं असेल तर ते निघून जाईल. तर हे मीठ आपण काढून घेऊ. आता यामध्येच आपण हे मेथी दाणे थोडे परतून घेऊ. अगदी एक मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचे आहे, कारण आपल्याला ह्याची पूड करायची आहे. थोडेसे परतलेले असले की पटकन पूड होते. हे मेथी दाणे पण मी काढून घेते. आता आपल्याला मोहरीची डाळ पण भाजून घ्यायची आहे.
एक दोन ते तीन मिनटं ह्याला लागतात भाजायला. यामधले मॉइश्चर निघून जाण्यासाठीच ही आपण भाजतोय फक्त. मोहरीची डाळ ही आपली भाजली गेली आहे. आता आपण गॅस बंद करते आणि ही काढून घेऊ. तर ही मोहरीची डाळ थंड झाली की आपल्याला अर्ध्या मोहरीच्या डाळीची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमधनं आणि ही मेथी दाण्यांची पण पावडर करून घ्यायची आहे. तर आता आपण हे थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण तिकडे आपलं तेल तापलं आहे का बघून घेऊ. तेलही आपलं चांगलं तापलेलं दिसतंय, वाफा निघतायत, तरी आपण थोडंसं मोहरीचे दाणे टाकून बघू. मोहरी लगेच तडतडते आहे म्हणजे आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता गॅस बंद करू आणि ह्या तेलाला थोडं कोमट होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता हे मेथी दाणे थंड झाले आहे, याची आपण पूड करून घेऊ. ही मेथ्यांची पूड करून घेतली आहे. आता ही मोहरीची डाळ पण थंड झाली आहे. यातल्या अर्ध्या मोहरीच्या डाळीची मी पावडर करून घेणार आहे. ही अर्धी मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे आणि ही अर्धी आपल्याला अशीच टाकायची आहे. ही अशी पावडर तयार आहे. आता आपण लोणचं करायला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपण एका मोठ्या गंजामध्ये, गंज आपल्याला खूप मोठाच घ्यायचा आहे कारण त्यामध्ये आपल्याला सगळं लोणचं करायचं आहे. त्याच्यात फोडी आणि तेल सगळं आल्यानंतर मावलं पाहिजे, कालवता आलं पाहिजे, इतकं मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आणि लोणचं करण्यापूर्वी सगळे भांडी जे काही आपण वापरतो ते स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. थोडंसंही त्यामध्ये मॉइश्चर असायला नको. त्यासाठी मी हा मोठा गंज घेतला आहे, स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक साहित्य घालायचं आहे. सगळ्यात पहिले आपण ही मोहरीची डाळ घालून घेऊ. त्यानंतर ही मोहरीची डाळ आपण मिक्सरमधून जी बारीक केली होती ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर हळद, एक चमचा हळद घेतली आहे. हळद अगदी कमीच घ्यायची आपल्याला. त्यानंतर हे लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, पण लोणचं जरा चमचमीत छान लागतं. सगळं साहित्य तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकता, फक्त मीठ कमी नको व्हायला आणि तेल तेल पण चांगलं व्यवस्थितच हवं. त्यानंतर ही मेथीची पूड टाकते आणि हा हिंग, पावडर हिंग.
आणि खडा हिंग. खडा हिंगामुळे लोणच्याला खूप छान चव येते. खडा हिंग स्ट्रॉंग असतो जरा. आता हे तेल आपलं थोडंसं थंड झालं आहे, कोमट झालं आहे जरा. आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. हा मसाला बुडेल इतपतच तेल आपल्याला सध्या घालायचं आहे. तेल पण आपल्याला खूप व्यवस्थितच लोणच्यात घालावं लागतं, कारण की लोणचं टिकायला तेल तेलाचीच मदत होते. तेल भरपूर घातल्यामुळे लोणचं टिकतं. आणि मीठही कमी व्हायला नको, मीठ हे प्रिझर्वेटिव्हसारखं काम करतं. बाकी सगळं जिन्नस कमी जास्त झालं तरी चालतं. मोहरीची डाळ मी यासाठी भरपूर घेते, कारण लोणचं खाताना सहसा गर जास्ती खाल्ला जातो. मसाला बुडेल इतकं मी तेल यामध्ये घातलं आहे. हे आपण मिक्स करून बघू. गरज वाटली तर थोडंसं तेल आणखीन घालायचं आहे. मसाला पूर्ण बुडला पाहिजे गरम तेलामध्ये, खूप गरम नाही, थोडंसं कोमट तेल. तुम्हाला खूप लाल रंग हवा असेल तर तुम्ही यामध्ये काश्मीरी लाल तिखटही घालू शकता रंगासाठी. मी काही घालत नाही. थोडंसं आणखीन तेल मी यामध्ये घालते आहे. हा आपला लोणच्याचा मस्त मसाला तयार झाला आहे. मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे सगळ्यात शेवटी. आता हे आपला मसाला तयार आहे, फक्त हा जरा गरम आहे, कोमट आहे, त्यामुळे आता आपल्याला ह्याला पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. थोडंसंही गरम तेल आपल्याला यामध्ये नाही घालायचं आहे, नाहीतर मग लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे हे तेल आणि हा मसाला सगळं पूर्ण गार होऊ झालं की मग यामध्ये आपल्याला मीठ आणि लोणच्याचं फोडी घालायच्या आहेत. तर आता आपण ह्याचं गार होण्याची वाट बघूया. आता आपला हा मसाला आणि तेल पूर्ण थंड झालं आहे. यामध्ये आता आपण हे मीठ आणि फोडी घालून घेऊ. यामध्ये आता हे मीठ घालून घेणार आहे. सगळं मीठ मी यामध्ये घालणार आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आणि आता या मसाल्यामध्ये या फोडी आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं सगळ्या फोडींना मसाला लावून घ्यायचा आहे. मिक्स करायचा आहे व्यवस्थित. छान हा मसाला या फोडींना लागला पाहिजे व्यवस्थित. मस्त मसाला या फोडींना कोट झाला आहे आता.
आता यामध्ये थंड गरम करून थंड झालेलं तेल आपल्याला टाकायचं आहे. रंग मस्त आला आहे लोणच्याचा. आता हे आपण मगाशी जे तेल कडकडीत गरम केलं होतं ते आता पूर्ण गार झालं आहे. आता हे यामध्ये थोडं थोडं करून मी ओतणार आहे. तसं तर सगळं तेल लागेल बहुधा, पण तरीही थोडं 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 करून मी घालणार आहे, लागेल तसं. सगळंच तेल मी यामध्ये घालून घेते. एकदम सगळं तेल घालायचं नाही, सगळं तेल मी यामध्ये घालून घेतलं आहे. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं तेल आपल्याला लोणच्याला बरोबरच आहे. वरती तेलाचा तवंग राहिला पाहिजे, इतकं तेल आपल्याला पाहिजे, म्हणजे मग लोणचं टिकायला मदत मदत होते. मस्त एकदम कलर खूप छान आला आहे लोणच्याचा. घरगुती सगळा मसाला वापरूनही लोणच्याला रंग छान आला आहे. चांगलं हे मिक्स झालं आहे. स्टेजला तुम्ही टेस्ट करून मीठ बरोबर आहे की नाही हे बघू शकता. थोडंसं खारट साईडला जाईल इतकं मीठ आपल्याला घ्यायचं आहे, तर यामध्ये तरी बरोबर वाटतं आहे मला. आणि जर कमी वाटलं तर तुम्ही आताच टाकून देऊ शकता. आता याला झाकून ठेवायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपण हे फडकाने बांधून घेऊ, म्हणजे हवा जाणार नाही, कुठलंही मॉइश्चर जाणार नाही. आणि यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे पक्कं. हे एक दिवस आपण असंच ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर मग आपल्याला हे बरणीत भरून ठेवायचं आहे. काल केलेलं लोणचं आता आपण उघडून बघूया. मस्त तेलाचा तवंग आला आहे आणि रंगही छान आला आहे. इतकं तेल वर आलं याचा अर्थ आपलं तेल बरोबर आहे, कारण लोणच्यामध्ये जास्ती तेल घालावं म्हणजे मग लोणचं टिकतं. आपण आता हे मिक्स करून घेऊ आणि बरणीमध्ये भरून ठेवू. मस्त झालं आहे लोणचं, च-, चमचमीत आणि मस्त रंग पण खूप छान आला आहे. मीठ बरोबर झालं आहे की नाही तुम्ही बरणीत भरायच्या आधी खाऊन बघू शकता आणि कमी वाटलं तर थोडंसं या स्टेजला घालू शकता.
आता मी या बरणीमध्ये लोणचं भरणार आहे. त्यासाठी ही बरणी मी एक दिवस उन्हामध्ये ठेवली होती. ऊन दाखवलं आहे त्याला, स्वच्छ धुवून पुसून छान ऊन दाखवून निर्जंतुक करून घेतली आहे. आता लोणचं बरणीत भरण्यापूर्वी याच्यामध्ये हे मी थोडंसं मीठ मिठाचं एक लेअर देणार आहे, म्हणजे मग लोणचं खराब होत नाही. हे पण मीठ मी थोडं भाजूनच घेतलेलं आहे. खूप मीठ नाही घालायचं याच्यामध्ये, अगदी थोडंसं एक लेअर द्यायची आहे खाली. आणि आता यामध्ये आपण लोणचं भरून घेऊ. भरायच्या आधी छान मिक्स करून घेऊ. हे एवढंच मी या बरणीत भरणार आहे. आता दुस थोडं राहिलेलं लोणचं दुसऱ्या बरणीत भरते आहे, म्हणजे मग याला आपल्याला हलवायला जागा राहते. हे एक आठ दिवस तरी आपल्याला मधून मधून हलवायचं आहे. झाकण उघडून नाही हलवलं तरी चालेल, हे नुसतं असं जरी केलं त्याच्यासाठी म्हणून मी वर थोडी जागा मोकळी राहू दिली आहे. उरलेलं लोणचं दुसऱ्या बरणीमध्ये भरणार आहे. हे असं आपल्याला रोज हलवायचं आहे, म्हणजे मग लोणचं खराब होत नाही. आता मी राहिलेलं लोणचं दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेते. या बरणीतही आधी थोडी मिठाची लेअर घालून घ्यायची अशी, आणि हे राहिलेलं लोणचं यामध्ये भरून घेऊ. हे दोन्ही बरण्यांमध्ये लोणचं भरून झालं आहे. मस्त आपलं लोणचं तयार आहे. लोणचं मुरायला एक सात ते आठ दिवस लागतात. त्याला रोज आपल्याला एकदा तरी दिवसातनं हलवायचं आहे.
कशी वाटली तुम्हाला माझी ही लोणचं करण्याची पद्धत? अगदी घरगुती मसाल्यातनं तयार होणारं हे चटकदार लोणचं चवीला खूप छान लागतं आणि वर्षभर टिकतं. तुम्हाला माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.